Bramhapuri महिला पोलीस क्रिकेट सामन्याच्या प्रथम क्रमांकाच्या विजेत्या ठरलेल्या आहेत. पाहुयाच या सामन्याची झलक. स्वच्छ संरक्षण उड्डाण 2024 अंतर्गत दिनांक 22, 23 आणि 24 डिसेंबर या कालावधीत नगर परिषद Bramhapuri तर्फे विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यात तालुक्यातील पत्रकार संघासह शासनाच्या शासकीय आणि सर्वच विभागातील अधिकारी व शैक्षणिक विभागासह इतर विभागातील कर्मचारी व अधिकाऱ्यांनी भाग घेऊन शोभा वाढवली होती. काल महिलांच्या अटीतटीच्या रंगलेल्या क्रिकेट सामन्यात नगर परिषदेच्या क्रिकेट टीमवरती Bramhapuri पोलीस स्टेशनच्या महिला क्रिकेट टीमनं शेवटच्या आणि अंतिम सामन्यात विजय मिळवून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावले. त्या मागील वर्षी प्रथम क्रमांकाचं बक्षीस सुद्धा पुरुष पोलीस क्रिकेट संघानं पटकावलं होतं.
हॅलो, आज नगर परिषद कार्यालय Bramhapuri स्वच्छ सर्वेक्षण 2024 माझी वसुंधरा 4.0 अंतर्गत नगर परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या क्रिकेट सहभाग घेतला होता. याच्यात महिलांची आज क्रिकेट टीम होती, पोलीस वर्सेस नगर परिषद. आपल्यासोबत सध्या टीमच्या उपविजेत्या आहेत CO madam, जुई मॅडमसोबत आपण थेट जाणार आहोत. मॅडम, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. उडान 2002 उडान चं जे हे होता उपक्रम, हा घेण्यामागचे जे उद्देश होता ते साध्य झालं असं वाटते. कारण सर्व लेडीज कालपासून जे NULMचे म्हणा, म्हणजे बचत गटचे, फॉरेस्टचे, MSEBचे, आता पोलीसचे आणि स्पेशली आपले काउन्सिलर्स आणि आमचे स्टाफ, ते सर्व प्रत्येक याच्यामध्ये खेळाडूमध्ये खेळमध्ये बॅडमिंटन म्हणून असो, कॅरम, चेस, क्रिकेट, इथं व्हॉलीबॉलही सुरू आहे. हा सगळ्या सामन्यामध्ये सर्वांनी खूप अतिशय चांगला आता असा प्रतिसाद नोंदवलेला आहे. तर मी सर्व सर्व खेळाडूंचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करते. स्पेशली आजच्या जे सामना रंगला, जे फायनल होती, अति खूप चांगली अति अशी कॉम्पिटिशन होती, रोमांचक कॉम्पिटिशन होता. त्याच्यामध्ये पोलिसांनी खूप चांगलं प्रदर्शन केले, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन व्यक्त करते. आणि तसंच माझी जी टीम आहे, कधी बॅट बॉल हात न घेता पण आज त्यांनी फायनलपर्यंत पण पोहोचले आणि फक्त पोहोचणंच नाही तर त्यांनी अत्यंत अशा फायनल लास्ट बॉलपर्यंत त्यांनी जे स्पोर्टिंग स्पिरिट दाखवली त्याच्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करते. फायनली जे माझे स्टाफ आहे आणि जे काउन्सिलर्स आहे, जे आम्हाला नेहमी सपोर्ट करत असतात, त्या दोघांच्याही, सर्वांच्याही, प्रेक्षकांच्याही मी इथे खूप खूप अभिनंदन व्यक्त करते आणि इथेच थांबते. Thank you. Jai Hind.
यानंतर आपल्या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आहेत उराडे मॅडम. थोडक्यात सांगा मॅडम.
सर्वांना नमस्कार. आम्ही 4 दिवसीय क्रीडा स्पर्धा आणि कल्चरल प्रोग्रामचं आयोजन केलं आणि या क्रीडा स्पर्धेमध्ये Brahmapuriतील विविध विभागाअंतर्गत जे प्लेयर्स या ठिकाणी खेळले ते खूप चांगले खेळले आणि आमचीसुद्धा महिलांची खूप चांगली मॅच झाली. आम्हीसुद्धा दोन टीममध्ये आम्हीसुद्धा खूप टफ दिली. आम्ही दोन्ही मॅच जिंकलो, पण फायनलमध्ये आम्ही पोलीस विभागाअंतर्गत जी टीम होती त्यांच्यासोबत आम्ही थोडं हारलो, पण आमचं पण आम्हीसुद्धा इतकी टफ दिली की मी माझ्या सगळ्या टीम्सचं खूप खूप अभिनंदन करते. मी त्यांचं जे जिंकलेली टीम आहे त्यांचंसुद्धा खूप अभिनंदन करते आणि माझे दोन शब्द संपले.
यानंतर विजेत्या टीमच्या कॅप्टन्स आहेत मॅडम, आपला सर ना खोब्रागडे मॅडम. थेट आपण खोब्रागडे मॅडमसोबत संवाद साधणार आहोत. काय म्हणता मॅडम?
नमस्कार. सर्वप्रथम तर मी CEO मॅडमचं खूप खूप अभिनंदन करते हा उपक्रम राबविण्यासाठी. आणि आमच्या विजयामागचं कारण म्हणजे आमचे बॅकबोन आहेत बांबोडे मॅडम, त्यांचंसुद्धा मी खूप खूप thank you. आणि बस सगळ्या टीमचं अभिनंदन करते आणि त्यांचं तेवढाच सहयोग आहे या जिंकण्यामागे आणि खरंच खूप खूप अभिनंदन.
सर्वप्रथम CEO मॅडमचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी सगळ्या महिलांना घराबाहेर काढून त्यांना ही संधी उपलब्ध करून दिलेली. नगर परिषदच्या प्रत्येक स्टॉपचं खूप खूप आभार की त्यांनी एवढं मोठं आणि एवढं म्हणजे सुव्यवस्थित असं आयोजन केलेलं आहे. आज नगर परिषदच्या ज्या आमच्यासाठी अपोजिट टीम होती, खूप छान टफ दिले. आम्हाला रन काढताना फार कठीण गेलं होतं. स्ट्रॅटेजी आम्हाला प्रत्येक वेळी बदलावं लागली. मॅडमची बॉलिंग खूप सुंदर होती. माझा स्टाफ खूप छान खेळलेला. 4 दिवसाच्या प्रॅक्टिसवर त्यांनी आत्मविश्वास अप करून इथे छान खेळलेत आणि आज ते विन झाले. त्यांचंही खूप सारं अभिनंदन आणि आम्हाला नेक्स्ट टाईम <laughs> परत अशी संधी मिळेल असं मॅडमकडे अपेक्षा करते आणि माझं बोलणं.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Bramhapuri.